पितृपक्ष का करावे व कोणते नियम पाळावे हे आज आपण पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला महत्त्वाचे खूप महत्त्वाचे नियम पाळावयाचे आहेत. पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. यासोबतच पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी खरेदी केल्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यात सुद्धा होऊ शकतो. मग आपल्याला दुःख, अडचणी, संकट यांना सामोरे जावे लागतं. म्हणून पितृपक्षाचे नियम काय आहेत, कुठल्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यावी लागते, कुठल्या चुका आपल्या हातून होऊ नयेत, ही सगळी अतिशय महत्त्वाची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पितृपक्ष हा काळ अतिशय महत्त्वाचा आहे आणि गणपती बाप्पा आत्ताच विसर्जन झाले आहे, लगेचच दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होत असतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष पंधरवाडाला खूपच महत्त्व आहे. या पंधरा दिवसामध्ये म्हणजेच पितृपक्षामध्ये खूप गोष्टी करणं हे निश्चितच मानलं जातं, म्हणजे त्या करू नये असं म्हटलं जातं. यासोबतच काही गोष्टींची आपल्याला काळजीसुद्धा घ्यावी लागते. काही गोष्टी आपल्याला आवर्जून करावयाच्या असतात. पितृपक्षाच्या या काळामध्ये आपल्याला पूर्वजांचे स्मरण करायचे असते. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून वेगवेगळी विधी, श्राद्ध, तिथी अमुक एक तिथीला केले जातात आणि म्हणून याला पितृपक्ष किंवा पितृपंधरवाडा असे म्हटले जाते. यामध्ये कर चौथ भरणीसुद्धा केली जाते. पितृपक्षामध्ये पितृ हे आपल्या पृथ्वी तलावावर कावळ्याच्या स्वरूपामध्ये किंवा इतर कुठल्याही प्राण्यांच्या स्वरूपामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात. म्हणून या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही नियमांचे पालन करायचे आहे. काही चूक होणार नाही ना याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. तुम्ही खूप देवदेव करता, पण जर तुम्ही पितरांचं स्मरण करत नसाल किंवा पितरांची पूजापाठ करणे विसरत असाल तर त्या देवपूजेचा तुमचा काहीही अर्थ नाही. म्हणून लक्षात ठेवा, वर्षभर आपण पितरांची सेवा करत नाही. मी दर अमावस्या पौर्णिमेला तुम्हाला सांगत असते की पितरांना आपल्या देवाच्या ठिकाणी पिंपळाच्या ठिकाणी दिवा लावायचा असतो व दही भाताचा नैवेद्य दाखवायचा असतो. पितरांसाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावतो वगैरे अमुक हे एक आपल्याला पितरांचे स्मरण करायचं असतं. म्हणून ते घालवण्यासाठी आपल्याला पितृपक्षाच्या काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे.
पितरांच्या शांतीसाठी, त्यांच्या मोक्षासाठी तुम्हाला पितृ पंधरवाड्यामध्ये गाईला, कुत्र्याला किंवा कावळ्याला तुम्हाला जे पण काही मुख्य जनावरं आहेत त्यांना तुम्हाला खायला घालायचे आहे किंवा द्यायचे आहे. आता गाईला तर गोठ्यात जाऊन आपण खाऊ घालू शकतो, कुत्रे तर आपल्याला भरपूरच दिसतात. त्यानंतर तुम्ही बघा, मुंग्यांसाठी तुम्ही कुठेही कानाकोपऱ्यामध्ये साखर ठेवू शकता, पीठ ठेवू शकता. जे काही प्राणी असतील ते काही तुम्हाला दिसतील दारात आले तर त्यांना अजिबात दगड मारू नका किंवा हकलून देऊ नका. तर तुम्हाला घरामध्ये जे काही असेल ते तुम्हाला त्यांना खायला घालायचे आहे, म्हणजेच द्यायचे आहे. तसेच तुमच्या यथाशक्तीने तुम्ही अन्नदान, वस्त्रदान काहीही दान करा, पण गरजूंना तुम्ही नक्की दान करा. अन्न अन्नदानामुळे किंवा कोणतेही दान केल्यामुळे आपले पितृ खूप प्रसन्न होत असतात. त्यांचे स्मरण करून तुम्हाला कुठली पण वस्तू दान करायची आहे. तर मग आपली पितृपक्षामध्ये काय करावे, तर सगळ्यात अगोदर पितृपक्षामध्ये दररोज सकाळी मुख्य गेटवर जल अर्पण करावे, दारामध्ये सडा सारवण करावे. तसेच वास्तुशास्त्रानुसार वितरण प्रसन्न करण्यासाठी घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवावा आणि रोज सकाळी मुख्य दरवाजात पाणी टाकावे. तसेच पितृपक्षामध्ये पितरांना प्रसन्न करण्यासाठी ब्राह्मण भोजन देण्याचा एक नियम आहे. सात्विक व धार्मिक विचार असलेल्या ब्राह्मणांना भोजन अवश्य द्यावे. तसेच पितृपक्षामध्ये पशुपक्ष्यांना अन्न पाणी द्यावे, यामुळे पित पितृ खूप तृप्त होतात असे मानले जाते. तसेच मुक्या जनावरांना, प्राण्यांना खायला द्यावे पाणी. तसेच तर बघा तुम्ही आता पाणी, कावळे आणि गाय, तर ही सेवा, ह्या तीन ह्याची सेवा तुम्हाला कशी करता येईल, तर उद्यापासून दररोज तुम्ही ही सेवा करत जा. जसं जमेल तसं करत जा. पिंपळाच्या झाडाला पाणी तसेच काळे तीळ मिक्स करून, साखर मिक्स करून पाणी अर्पण करताना आपल्या अंगठ्याशी स्पर्श होऊन ते अर्पण होईल असं ते अर्पण करत जा. तसेच पाणी, तसेच मुंग्यांना पनीरमध्ये थोडीशी साखर मिक्स करून का ठेवत जा. गाईला हिरवा चारा खायला देत जा. तसेच पिंपळाच्या झाडाखाली मुंग्या असतील तर त्यांना साखर ठेवत जा. आपल्या घरामध्ये जो माठ असतो त्या माठातलं पाणी एका छोट्याशा माठामध्ये जर नसेल तर विकत घेऊन त्यामध्ये पाणी ठेवत जा. रात्रभर पाणी ठेवून ते सकाळी पाणी आपल्या दारासमोर, घरासमोर शिंपडत जा आणि त्याने खूप चांगला फरक पडतो. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा ला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, धन्यवाद.